Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी, सांगली यांच्या अंतर्गत कार्यरत श्री सिद्धनाथ विद्यामंदिर, अंकले येथे 14 नोव्हेंबर 2025 शुक्रवार रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन बालदिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालय परिसरात सकाळपासूनच आनंद, उत्साह आणि सांस्कृतिक वातावरणाची मंद झुळूक जाणवत होती. कार्यक्रमाची सुरुवात नेहरूंच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. पूजनाचा विधी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री ए. एम. गडदे सर यांच्या हस्ते गरिमामय वातावरणात पार पडले. यानंतर इयत्ता सातवीची विद्यार्थिनी वैभवी दुधाळ हिने बालदिनाचे महत्त्व सांगत प्रभावी मनोगत मांडले. इयत्ता आठवीतील विद्यार्थी हर्षवर्धन राजेंद्र सरगर याने पंडित नेहरूच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकत मुलांप्रती त्यांच्या अपार प्रेमाची हृदयस्पर्शी मांडणी केली. सहशिक्षक श्री राजेंद्र सरगर यांनीही नेहरूंच्या कार्याचा व त्यांच्या दूरदृष्टीचा सखोल आढावा घेत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी दिशा दिली. ज्येष्ठ शिक्षिका वाघमोडे मॅडम यांनी पंडित नेहरूंना मुले का आवडत होती याचे स्पष्ट आणि परिणामकारक विवेचन केले. विद्यार्थी हेच विकसित भारताचे भवितव्य घडवणारे शिल्पकार आहेत, हा संदेश त्यांनी मुलांच्या मनावर ठसा उमटेल अशा शब्दात व्यक्त केला. कार्यक्रमाचे सुबक आणि प्रभावी सूत्रसंचालन श्री आर. के. सरगर सर यांनी केले. कुडचे मॅडम यांनी मनोगतपूर्ण आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. बालदिनाचा उत्साह, नेहरूंच्या आदर्शाची प्रेरणा आणि विद्यार्थ्यांची आनंदी उपस्थिती यामुळे संपूर्ण विद्यालय परिसर मंगलमय झाला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.